जय हिंद मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनल exam Yutiवर. जसं की तुम्हाला सांगितलं होतं की अक्षरमालेसंबंधी एक ट्रिक मी घेऊन येणार आहे, तर ती ट्रिक मी आज तुमच्यासाठी घेऊन येतोय. बघा, अक्षरमाला म्हणजे आपण ज्याला म्हणतो letter series, राईट? काय म्हणतो? Letter series, किंवा काही म्हणतात alphabet series, right? Alphabet series. कोणती स्पर्धा परीक्षा असो, कोणतीही, मग ती तुमची टेट असो, ठीक आहे, त्याच्यानंतर तुमची रेल्वेची एखादी परीक्षा असो, S S C staff selection कमिशनची असो, किंवा कोणती स्पर्धा परीक्षा असो, त्या स्पर्धा परीक्षेमध्ये एक महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे रिझनिंग, राईट? आणि त्या रिझनिंगचा एक महत्त्वाचा चॅप्टर असतो तो म्हणजे letter series, analogy, या सर्व अशा प्रकारचे जे चॅप्टर असतात त्या चॅप्टरमध्ये अपोजिट वर्ड म्हणजे जे तुमचे सव्वीस लेटर्स असतात, जसं की एक सेकंड, जे तुमचे सव्वीस अल्फाबेट्स असतात ए टू झेड, जे ए टू झेड जे तुमचे सव्वीस अल्फाबेट असतात त्या सर्वांची एक प्लेस व्हॅल्यू असते. आणि प्लेस व्हॅल्यूचा मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे की कशा ट्रिकने तुम्ही ते पाठ करू शकतात. आणि एक असते अपोजिट वर्ड, जसं की एचा अपोजिट वर्ड झेड असतो, बीचा अपोजिट वर्ड एक्स असतो, सीचा अपोजिट वर्ड सॉरी बीचा वाय असतो, सीचा एक्स असतो, डीचा डब्ल्यू असतो. अशा प्रकारे प्रत्येक अल्फाबेटचे एक अपोजिट लेटर असतात. ते अपोजिट लेटर आपल्याला लक्षात येत नाही आणि मॅक्झिमम प्रश्न त्या अपोजिट लेटर्सवरच येतात. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक गोष्ट, युनिक गोष्ट म्हणजे मी स्वतः बनवलेली गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आलोय, जी मी अभ्यास करताना मी शिकलो होतो तीच तुमच्यासाठी मराठीमध्ये कन्वर्ट करून मी आणली आहे, त्याच्यात काही ॲड केलं आहे. ही मी जे जेव्हा शिकलो होतो तेव्हा ती हिंदीमध्ये होती, तर तुमच्यासाठी मी ही ट्रिक आता इथं तुम्हाला शिकवणार आहे. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, इथं तुम्हाला विरुद्ध अक्षर दिसत आहे, बरोबर? वेळ वाया न घालवता आपण लगेच ती ट्रिक तुमच्यासमोर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदा तुम्ही जी ही ट्रिक शिकला तर तुम्ही आयुष्यभर ती ट्रिक कधीच विसरणार नाही, ही गोष्ट तुम्ही कधीच विसरणार नाही. बघा काय अल्फाबेट आहे बघा, ए झेड, एचा झेड विरुद्ध अक्षर आहे, बीचं वाय आहे, सीचं एक्स आहे, डीचं डब्ल्यू आहे, ईचं व्ही आहे, एफचं यू आहे, जीचं टी, एचचं एस, आयचं आर, जेचं क्यू, केचं पी, एलचं ओ, एमचं एन. ठीक आहे. आता ए आणि झेडचा शब्द मी काय बनवला आहे आज. ए आणि झेड पासून कोणता शब्द बनवला आहे आज. बी आणि वाय या दोघांपासून बनवला आहे मी बाय. त्याच्यानंतर मी तुम्हाला एकदा शब्द सगळे लेटर्सचे शब्द मी तयार झालेले आहेत ते तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर त्यांच्यावरची मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे, ती तुम्हाला पाठ करून देणार आहे. सी आणि एक्सचा मी बनवला आहे सिक्स, सिक्स म्हणजे सहा, डी आणि डब्ल्यूचं बनवलंय मी दूध वाला. ई आणि व्ही याला मी इव्ह म्हणलंय. इव्ह म्हणजे ऐब. ऐब म्हणजे आपण एखाद्यावर काही दोषारोप करतो ना की हा असा आहे, तो असा आहे, तो तसाच करतो, तो हा असाच करतो, त्याला म्हणतात ऐब. आणि त्यालाच आपण इव्ह म्हणू, आरोप म्हणू, काही थोडक्यात त्याला आरोप आपण म्हणू शकतो, इव्ह. त्याच्यानंतर एफ यू याला मी म्हणलंय फ्यू, इंग्रजीचा एक शब्द आहे फ्यू, आणि फ्यूला मराठीमध्ये म्हणतात काही. ठीक आहे. जी टीचं कनेक्शन आपण म्हणलंय G T road. G T road नावाचा एक रोड आहे कोणत्या तरी शहरामध्ये, मला वाटतं मुंबईमध्ये असेल किंवा पुण्यामध्ये असेल, सांगता येत नाही, पण जी टी रोड काहीतरी आहे. तर आपण समजू की आपल्याच गावात, आपल्या शहरात कुठेतरी जी टी रोड आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एचचा अपोजिट वर्ड आहे एस, त्याचा आपण शब्द बनवला आहे हायस्कूल. ओके. आयचा अपोजिट वर्ड आहे आर, त्याचा आपण शब्द बनवला आहे इंडियन रेल्वे. ठीक आहे. जेचा अपोजिट आहे क्यू, ज्या त्याचा आपण एक शब्द बनवला आहे जेब कतरा. आता जेब कतरा हा हिंदी शब्द आहे. जेब कतरा म्हणजे जो पॉकेटमार असतो ना, ठीक आहे, जो रेल्वेमध्ये वगैरे पॉकेटची चोरी करतात बसेसमध्ये, त्यांना पॉकेट मार म्हणतात आणि हिंदीमध्ये त्याला जेब कतरा म्हणतात. केपीचा आपण बनवला आहे काळा पाणी, जी काळा पाण्याची शिक्षा होत असते तर त्याला आपण केपी हा शब्द तिथं आपण कनेक्ट करणार आहे. एल ओचं आपण घेतलंय लो. लो म्हणजे आपण म्हणतो ना हिंदीमध्ये चाय लो, पाणी लो, तर लो म्हणजे आपण म्हणतो ना घ्या, तर ते म्हणलंय आपण लो म्हणजे घ्या. ठीक आहे. आणि शेवटचं एम एन, शेवटचे अपोजिट जे वर्ड्स आहेत ते एम एन आहेत. एम एनचा आपण शब्द बनवलाय मन, एम एन. ठीक आहे. आता आपण सुरू करूया आपली गोष्ट. तर बघा, आज सकाळी, बघा लिंक काय होते बघा, ए आणि झेड ची लिंक कशी होते. आज सकाळी खिडकीतून बघितले असता, म्हणजे आपण सकाळी उठल्यावर खिडकीतून बघितले असता एक मुलगा शाळेत जाताना आईला बाय म्हणत होता. ठीक आहे. आज सकाळी खिडकीतून बघितले असता एक मुलगा शाळेत जाताना आईला काय म्हणत होता, बाय म्हणत होता. साहजिकच एक मुलगा जेव्हा शाळेत जाईल तेव्हा तो आपल्या आईला बायच म्हणणार आहे. तेव्हा घड्याळात पाहिले असता सिक्स वाजले होते. ठीक आहे. पुन्हा कनेक्ट झाला काय तर सिक्स सी आणि एक्स सिक्स, तेव्हा किती वाजले होते, सिक्स वाजले होते. तेवढ्यात एक दूधवाला मला दिसला. ठीक आहे. काय स्टोरी आहे, आज सकाळी खिडकीतून बघितले असता एक मुलगा शाळेत जाताना आईला बाय म्हणत होता, तेव्हा घड्याळात पाहिले असता सिक्स वाजले होते, तेवढ्यात एक दूधवाला मला दिसला. इथपर्यंत आलं लक्षात. बघा आपण बोलता बोलता चार टर्म्स पाठ करून घेतल्या आणि चार टर्म्स म्हणजे आठ अल्फाबेट्स. व्हिडिओ जर आवडत असेल, समजत असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ही पीडीएफ तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, कमेंट बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथून ती डाउनलोड करून घ्या. पुढचं ईव्ही, त्याच्यावर काही लोकांनी इव्ह लावले होते, म्हणजे तो जो दूधवाला होता त्याच्यावर काही लोकांनी आरोप लावले होते, इव्ह ॲब लावले होते. ठीक आहे. फ्यू म्हणजे काही लोक म्हणायचे, ठीक आहे, आरोप तर काही लाव काही लोकांनी लावले, पण काही लोक काय म्हणायचे की तो जी टी रोडच्या हायस्कूलमध्ये शिकलेला विद्यार्थी आहे. बघा कनेक्शन कसं लावलंय आपण की तो जी टी रोडच्या हायस्कूलमध्ये शिकलेला विद्यार्थी आहे व त्याचे इंडियन रेल्वेमध्ये जाण्याचे स्वप्न होते. इंडियन रेल्वे I R. पण काही कारणास्तव तो जेब कतरा बनला. जेब कतरा जे क्यू. ठीक आहे. एकदा त्याला काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती. काळ्या पाण्याची के पी. बघा इथं जेल कतरा म्हणजे काहीतरी तो गुन्हे करायचा आणि त्याच्यामुळे त्याला काळ्या पाण्याची शिक्षा झाली, तर कनेक्शन झाला. जेलमधून परत आल्यानंतर तो म्हणाला, काय म्हणाला तो? तो म्हणाला हिंदीमध्ये, लो अब सब मन से छोड दिया. म्हणजे एकदा त्याला शिक्षा झाली, शिक्षा पूर्ण झाल्यावर तेव्हा तो जेलमधून बाहेर आला, त्याने सांगितलं लो मैंने अब सब छोड दिया, मन से म्हणजे दिल से. कळालं तुम्हाला कहाणी? चला पुन्हा एकदा घेऊया आणि लगेच तुमचं फायनल रिव्हिजन पण होऊन जाईल आणि तुम्हाला या गोष्टी पाठ पण होऊन जातील. ठीक आहे, चला पुन्हा एकदा घेतो. आज सकाळी खिडकीतून बघितले असता, आज म्हणजे ए झेड, एक मुलगा शाळेत जाताना आईला बाय म्हणत होता. बाय म्हणजे बी वाय. तेव्हा घड्याळात पाहिले असता सिक्स वाजले होते. सिक्स म्हणजे सी आणि एक्स. तेवढ्यात एक दूधवाला मला दिसला. दूधवाला म्हणजे डी आणि डब्ल्यू. त्याच्यावर लोकांनी इव्ह म्हणजे ॲब लावले होते. इव्ह म्हणजे ई आणि व्ही. फ्यू, काही लोक म्हणायचे की फ्यू म्हणजे एफ आणि यू. तो जी टी रोडच्या, जी टी म्हणजे जी टी, हा सिंपल आहे, हायस्कूलमध्ये शिकलेला विद्यार्थी आहे. हायचा एस आणि सॉरी हायचा एच आणि एसचा स्कूल, म्हणजे हे पण सिंपल आहे. व त्याचे इंडियन रेल्वेमध्ये जाण्याचे स्वप्न होते. तो जो दूधवाला होता तो इंडियन रेल्वेमध्ये जाणार होता, म्हणजे आय आणि आर. पण काही कारणास्तव तो जेब कतरा बनला. जेब कतरा म्हणजे जे आणि क्यू. एकदा त्याला काळ्या पाण्याची शिक्षा झाली. काळ्या पाण्याची म्हणजे के आणि पी. जेलमधून परत आल्यानंतर तो म्हणाला लो, लो म्हणजे एल ओ, हिंदीमध्ये म्हणाला तो. ठीक आहे. अब सब मन से छोड दिया, म्हणजे आता मी जी गुन्हेगारी करत होतो, गुन्हापणा गुन्हेगार मी होतो, ते सगळं मनापासून मी सोडून दिलो आहे. मन म्हणजे एम एन. ठीक आहे. तर मला आशा आहे तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. ट्रिक जर आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्या व्यतिरिक्त काय पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.